मित्रांनो, तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज होत असलेल्या मित्रांनो पुसेगाव ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी कोण झाला या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस् लवकर जाऊन सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं, जेव्हा हिंदकेसरी सचिनची व्हिडिओ आपण टाकलेली तेव्हा सांगितलेले की जेव्हा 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 ह्या दोन्ही आदत एकत्र येतील, वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये देखील सेमी क्रमांक एकमध्ये पळून मित्रांनो मथुर आणि चिमण्याला टक्कर दिली होती या आदत हिंदकेसरी सचिन आणि हिंदकेसरी लक्षाने. आणि मित्रांनो, पुसेगाव ओरिजिनल हिंदकेसरी मैदानामध्ये देखील हात जोड पळाला आदत आदतचा. आणि मित्रांनो, गटाला सुंदररित्या निर्विवाद असं वर्चस्व बघायला मिळालं. सेमीला देखील मित्रांनो एक निर्विवाद असं वर्चस्व बघायला मिळालं. आणि मित्रांनो, फायनलला काटाकीर अशी लढत बघायला मिळाली. एकीकडे होते मित्रांनो फॉर्च्युनरचा मानकरी लखन आणि मित्रांनो त्याचा पैरा होता सर्जा दादा. आणि मित्रांनो, दोन्ही आदत डबल हिंद केसरी मित्रांनो दोन्ही आदत होते हिंद केसरी सचिन आणि हिंद केसरी लक्षा. परंतु मित्रांनो, या पुसेगाव ओरिजिनल हिंद केसरीचे मानकरी ठरले मित्रांनो हॉटेल सागर शाहिदबाई मुलानी नातेपुते यांचा. मित्रांनो, आता डबल हिंद केसरी म्हणावं लागेल, डबल हिंद केसरी सचिन आणि त्यासोबत पाहिला मित्रांनो डबल हिंद केसरी लक्षा पुसेगाव ओरिजिनल हिंद केसरीचे मानकरी ठरले दोन हजार पंचवीसचे. आणि मित्रांनो, ओपनच्या मैदानामध्ये आदतचा धुमाकूळ मित्रांनो बघायला मिळाला. आणि मित्रांनो, हा साज वडकीमध्ये देखील पाहिला आणि दुसऱ्याच मैदानामध्ये मित्रांनो डबल हिंद केसरीचे मानकरी ठरले हे दोन्ही आदत.